नर्मदे हर.
जय नर्मदे हर.
आश्रम खाली झाले, सकाळी सगळ्यांची प्रस्थानाची तयारी आहे. नर्मदे हर. आत्ताच आश्रमातनं आपलं प्रस्थान झालं आहे. आपण या आश्रमातनं निघालो आहोत. नर्मदा मंदिर आश्रम. बाबाजी फार चांगले होते, वयस्कर बाबाजी आहेत, वृद्ध, 84 वर्षे वय आहे त्यांचं. आता आपण इथनं त्यांचा निरोप घेऊन निघालो आहोत. सकाळचे आत्ता 6:30 6:45 झालेले आहेत, पण मार्गाने निघालो आहोत. आता पुढचा मुक्काम आपला 14 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे. नर्मदा हर, नर्मदे हर. पुढचा मुक्काम आपला मर्दाना आश्रम असं काहीतरी आहे. मध्ये 2-3 टप्पे आहे. हा रस्ता अवघड आहे थोडासा, शेताशेतातनं वाट काढत निघायचं आहे. सगळी वाट आता शेताच्या बाजूने आहे. ही नर्मदा मैया, हे आपला आश्रम. आता सगळा रस्ता शेतातनं पगदंडीतनं आहे असं परिक्रमावासींनी बाबाजींनी सांगितले. आज 14-15 किलोमीटरचं परिक्रमा मार्गावर चालणं आहे आपलं. नर्मदा मैया. सकाळ सकाळी सूर्यदेवता सूर्य उजळताना पाहताना मिळतोय. फार छान वातावरण आहे, सुंदर असं वातावरण आहे. नर्मदे हर. फार बघून चालायला लागतं. नर्मदे हर. मागं सूर्य भगवान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. शेतातनं नर्मदे हर, नर्मदे हर. बाजीराव पेशवेंची समाधी. नर्मदे हर, नर्मदे हर. बाजीराव पेशवेंची समाधी. प्रथम पेशवे श्रीमंत बाजीराव पेशवे प्रथम समाधी रावेर. नर्मदेश्वर महाकाल अन्नक्षेत्र परिक्रमा वासियों के लिए. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे महाकाल. रावेरखेडा, गावाचं नाव रावेरखेडा.
को कंपनी माझी नाही.
नर्मदे हर बाबाजी.
हे बघ, इथे आश्रम पुढं खेडी आहे आणि खेडीला ते बाजीराव पेशवेची समाधी आहे. हा आश्रम आहे. मागच्या वर्षी इथं, आता काय इथं काय जवळ काय मिळायचं नाही.
ए हर. चालू आहे थकल्यानंतर.
हो, थकलो आम्ही.
आले का?
गब्बेचे गब्बे सगळे.
रात को बहुत लोग होंगे यहाँ पर,
हाँ, वो देखिए भर जाता, उधर भी भर जाता.
इसलिए हम पीछे रुक गए. भीड़ भाड़ में हम नहीं जाते, हम अकेले चलते हैं.
सही है.
हाँ, भीड़ भाड़ तो.
नर्मदे हर. आता आपण आलोय बाजीराव समाधी, बाजीराव पेशवे रावेरखेडा यांच्या समाधीपाशी. तर तुम्हाला दाखवतो फ्रंट.
बाजीराव पेशव्यांची समाधी, समाधी मंदिर. नर्मदा मैया तट. बाजीराव पिक्चरमध्ये दाखवतात ना, नदीच्या किनारे बाजीराव पेशवे आजारी पडले होते, छावणी लावून बसले होते. तो हा तट.
नैनों की घाट ले जा, नैनों की नैया, पतवार तू है मेरी, तू खेवैया, जाना है पार तेरे, तू ही भंवर है, पहुंचेगी पार कैसे नाजुक सी नैया। तुम तक अर्जी मेरी, फिर आगे जो मर्जी, तुम तक अर्जी मेरी, फिर तेरी जो मर्जी.
बाजीराव पेशव्यांच्या समाधीपाशी मारुती मंदिर.
तेव्हा हे बाजीराव पेशव्याच्या समाधीतलं मग गेट, हे गेट.
हे गेट काय लिहिलंय?
आता बसतोय आमच्या अजून यायची मंडळी बाहेर येते.
ही समाधी आहे बाजीराव पेशव्यांची.
सगळ्याला जोड रे, सगळ्याला जोड त्यांना. पियुष, सगळ्यांना जोड बाकीच्यांना.
बर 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 गाडीत आहे का? काल ओंकारेश्वरला होते का मग? काल ओंकारेश्वरला होते का? झालं का? बर बर बर. घाटावर इकडून तिकडे मान धापा करायची असते ना जाऊन मग 4 किलोमीटर. तुम्ही दोघं तिघं आले बापू काकाला सांग ना फोन करून.
बाजीराव पेशव्यांची समाधी 1740 मध्ये एडी.
नाही फोन त्यांना मिस कॉल वगैरे करून सांग, मग उचलतील. कट करून कट करून म्हणते ते म्हणे हे बघा आलाय बाळाजी काका. नर्मदे हर.
नर्मदे हर.
काका त्यांचे पायी म्हणून पायी द्या.
आले शेवटी.
चप्पल काढायची का?
तिथे काढा ना, काढा ना, कशाला
चप्पल कुठं काढा पैसे.
काढा, कुणी बोलल्याच्या आधी काढलेली बरी. नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे.
काय कसं वाटतंय
नर्मदे हर. मस्त पेशवा समाधीजवळ आलोय.
हे बघा
तुम्हाला? कसं वाटतंय इकडे येऊन? काय मनातली इच्छा काय पूर्ण झाली?
पुण्यातल्या ऐतिहासिक पुरुषाच्या समाधीचं दर्शन घ्यायला आलोय.
इकडे बघा, हा जिना जिना वरती जायला, वरती फिरायला
हां,
एक बकेट लिस्ट मधली गोष्ट मैयाने पूर्ण करून घेतली.
सगळ्या हे बघा सगळं इथे असं मध्ये
ओके.
या आता फिरून इकडनं या.
जागा अशी झोपायची दुपारची पाच मोठे आवाज
काही नाही, फिरून पाहून या ही समाधी.
गुरुजी आपला अनुभव
छान. आपला अनुभव काय, परिक्रमा छान चालू आहे अगदी. सकाळी 6:30ला निघून 11, 11:30 पर्यंत आश्रमात दुसऱ्या.
झाला? अनुभव
वर जायचंय का?
नको, कसा आहे मैया बघायला? इथून दिसते की मैया? तेच तर.
आपला अनुभव.
अनुभव काय, छान वाटलं इथे येऊन.
समाधी पशी आलाय ना तुम्ही, तुमची काय इच्छा होती, काय बघायची तेव्हापासून म्हणत होती ना?
समाधीपाशी आहे. नाही, इच्छा होती. हा, इच्छा असून काय, जेव्हा मैया बोलवेल तेव्हाच येऊ शकतो.
अजून काय अनुभव?
अजून.
पेशव्यांच्या, प्रथम पेशव्यांच्या समाधीपासून पुढं बकावाकडं. मध्ये नर्मदा मैयाच्या काठी.
खाली बघून चाला,
हां, नाही तर मी जायचो खाली.
तो रोडनेच चालतो. इकडे काय गावतात दिसायचं नाही का.
नर्मदे हर. नर्मदेच्या काठावरती. नर्मदे हर.
नर्मदे हार.
आले का गुरुजी? नर्मदे हर.
3 किलोमीटर आपण नदी पात्रातून चालणार आहे.
3 किलोमीटर आता पात्रात नव्हते का? आणि पाऊस असल्यावर येत मग कसं जाते? पाणी असल्यावर
आणि असल्यावर पण पावसाळ्यात परिक्रमाच नाही,
नाही नाही, पाणी असल्यावर वर
आणि असल्यावरून जायचं, रोडने जायचं
त्या रस्त्यानी जो काका म्हणत होते तो
नाही. ते काका खाली उतरला आता पुढं
उतरला उतरला उतरला, आला आवाज, आला आवाज.
आलो मागून, नाही तर तिकडनं तिथून पलीकडून निघला असता त्या कासवानं.
I I I, जोरात आवाज आला ना. काका डेंजर आहे तो, काका डेंजर आहे.
हा.
कुठं उतरीन आणि काय करीन. हा नर्मदा मैयाला संगम आहे आणि ह्या नदीवरनं आता लाकडी पूल आहे. आता तिथं खरी माझी म्हणजे बॅरलवरती पूल. नर्मदा मैयाला ही आलेली
पण पाणी ओलांडायचं नसतं ना?
नर्मदा मैया नाही आहे ही, ही दुसरीकडनं आलेली मैया आहे.
अच्छा.
नर्मदा मैयाला येऊन भेटतात ना मैया दुसऱ्या, ती मैया आहे ही.
हां
आता हिचं नाव आपल्याला माहीत नाही. ह्याच्यावरची मज्जा अशी की ते पूल बघा, दिसला का तुम्हाला?
हां
तो हलतो. झुलता पूल आहे का नाही? झुलता पूल, तसा पूल आहे.
हां हां हां.
आता या त्याच्यावरती आपण तिथे गेल्यावर सगळ्यांचे अनुभव घेऊ.
पण यांची वाट बघू की या लोकांची, या सगळ्यांची आपल्या बरोबरची अजून बरंच लांब आहे.
हा येतील येतील, कुठे जाणार आहेत? कोण कुठं जात नाही. रस्ते
जरा सावली बघून थांबावं.
पुलाच्या पलीकडे सावली दिसत नाही, तिथं थांबूया टेंटवर.
हा, ते टेंट दिसतोय तिथे थांबूया.
ओके ताई, तिथं थांबू ताई. बाबाजी फार जोरात चालतात असं मी ऐकले.
पण ती आहे ना बरोबर, नेहाला घेऊन येतील ना.
बाबाजींनी जाप लावला तर बाबाजी कुणाला सापडत नाही असं मला गुरुजी सांगत होते.
ही नर्मदा मैयाला भेटायला आली दुसरी मैया आहे. ही आता ओलांडायची, इथं पूल नाही आहे. इथं प्लॅस्टिकचे ड्रम बॅरलच्या साह्याने पूल बनवला आहे लाकडं लावून, त्याच्यावरनं पलीकडे जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे. आपल्याला मोकळा मिळाला पूल.
हां, पहिले हे नव्हतं, पहिलं असं नावेनी पास करत होते. म्हणजे नावेवाल्यांनी ते पूलच बनवून टाकला कुणीतरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हळू या, मागं ओढती बॅग. नर्मदे हर. आले का?
नर्मदे.
आले आले, गँग पण आली, आली आली.
आली का?
नर्मदे हर. हा पूल, ती माणसं चाललेत, आपल्याला जायचंय त्या पुलावरती.
जायचं.
नर्मदे हर. हे रोडवरून आले, आपण काटावरून आलो. नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे. 11:45 वाजले.
वाजू दे, रोज वाजतात. काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? आपल्याला थोडी कोण विचारणार आहे घरी का नाही आले.
मला हा व्हिडिओ पाठवा आत्ताचा.
पाठवू ना यूट्यूबला. सबस्क्राईब करा Abhijit Taru YouTube channel, इंस्टाग्रामवरती Abhijit Taru 63 subscribe करा, लाईक करा, नर्मदे हर कमेंट्स करा.
युट्यूबला. नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे. नर्मदे.
व्यवस्थित या, पळू नका.
बर.
नर्मदे हर.
नर्मदे.
इथंच I I I. Narmade Har,
जायचं तुम्हाला.
नर्मदे हर, नर्मदे हर. हालतोय हो, बांबू पण तुटले. हळू या, खाली बघून पाय ठेवा. काय काय बांबू तुटले. हलू नका, पूल हलवू नका, मला पाडू नका. नर्मदे हर, नर्मदे हर.
हळूया हळूया. नर्मदे हर. पाय नीट बघून ठेवा. नर्मदे हर. गिंबलची बॅटरी डाऊन झाली. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. आले का ताई? अहो आवाज द्या. अजून तिकडेच आहे होय. नर्मदे हर. येऊ दे नर्मदे हर. जोरात नर्मदे हर.
नैनों के घाट ले नैनों की नैया, पतवार मेरी, तू खेवैया,
नर्मदे हर. नर्मदे हर. बाबाजी रुक जाओ, गडबड मत करो.
है
लेडीज फर्स्ट.
तू ही भंवर है, पहुंचेगी पार कैसे
येऊ दे त्यांना, येऊ दे बाबाजी. नर्मदे हर. या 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 या.
तुम तक अर्जी मेरी, फिर आगे जो मर्जी।
नर्मदे.
नर्मदे हर. दमले 6 मिनिटातच. 6 मिनिटात आपण 1 किलोमीटर आलो.
तुम तक अर्जी मेरे के घाट ले।